तालुका पत्रकार संघाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे आज या ठिकाणी आपले पत्रकार संघ याचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं अभिवादन या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार आपले सर्वांचे आदरणीय विजयभाऊ सोनवणे, रवींद्र देशपांडे यांच्यासह पत्रकार संघाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. मी या ठिकाणी एक छोटीशी शुभेच्छा देतानाच आपल्या सर्व पत्रकार संघाच्या जुन्या नेत्यांना या ठिकाणी सहकार्यांना विनंती कराल की आपण प्रत्येक वर्षी एक निवडणूक आणि वर्धापन आपला जेव्हा हे असेल त्याच वेळेला आपण एकत्र येतो. तसे आपला भोकरदन तालुका पत्रकार संघ हा एवढा आदर्श आहे जिल्ह्यात आणि मराठवाड्यात का आपली एक संघपणा, आपल्यातली असलेली युनिटी आणि आपल्यातला असलेला विचाराचं देवाणघेवाण हे पूर्ण मराठवाड्यातील तालुक्याने पत्रकार संघाने आदर्श घ्यावा असं तुमच्या मार्गदर्शनाखाली हा पत्रकार संघ सतत वाटचाल करत आलेला आहे. मात्र विनंती एवढीच आहे की हे जे सातत्य तुम्ही ठेवलं, हे सातत्य जर आळून पाळून जसं पाटील साहेबाचं नेहमी हे राहत असतं, तसं माझं म्हणणं असं आहे की आपण एका वर्षाला एक नाही येता प्रत्येक महिन्याला जशी लोक एकादशी घालत असतात असा एखादा गेट टू गेट जर कार्यक्रम चहा पाण्याचा का होत नाही, प्रत्येकाने एका महिन्याला अमितकडं, एका महिन्याने तुषार पाटलाकडं, एका महिन्याने याच्याकडं असा एक आपण एक वेगळा पायंडा पाडू आणि उठणं बसणं हो जाईल, त्यामध्ये देवाणघेवाण हो जाईल आणि थोडंसं खर्च पाणी हो जाईल, एवढी मी या प्रसंगी विनंती करतो. चला, यानंतर समारोपाच्या सूचना आदरणीय.
भोकरदन या ठिकाणी पत्रकार दिन.
ठिकाणी आपण सर्वजण पत्रकार बंधू या ठिकाणी जमलो आहोत. आत्ताच आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी नेहमीप्रमाणे वर्षवादाप्रमाणे आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. त्यासाठी या तालुका मराठी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार बांधव, वरिष्ठ पत्रकार या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. खरोखर पत्रकार हा दिन आपण साजरा करतो कारण यामागचं फार मोठं कारण जर बघितलं तर पत्रकार हा समाजाचा एक आरसा आहे आणि एक समस्या असेल काही असो जनतेचा आवाज बनून समाजव्यवस्थेला न्याय देण्याचं काम पत्रकार करत असतात. त्या अनुषंगानं पत्रकार दिन हा नेहमीप्रमाणे साजरा करण्यात येतो आणि हाच पत्रकार दिन आपण या ठिकाणी आज मोठ्या उत्साहाने साजरा केला. सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वांचे मी पण मराठी पत्रकार संघाच्या सचिव या नात्यानं आपले सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम
जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल सभागृह.
हा.
दुसरा फार महत्त्वाचा मुद्दा, हा फार महत्त्वाचा मुद्दा मागे राहून गेला. या ठिकाणी हा या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रम घेण्यासाठी या रत्नमाला लॉन्सचे अध्यक्ष आमचे मित्र राजू सेठ यांनी ही जागा उपलब्ध करून दिली.
कार्यक्रम घेतला जातो म्हणून.
खरोखर या सभागृहाच्या तर्फे मी या सर्व पत्रकार संघाच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो.
दोघं उभे राहिले.